विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. यात कुठल्याही स्थितीत विजय मिळवण्यासाठी भाजप अलर्ट मोडवर आहे. लोकसभा निवडणुकीत काही ठिकाणी भाजपला दणदणीत पराभव पत्करावा लागला होता. भाजपच्या काही मंत्र्यांचे या निवडणुकीत पाणीपत झाले. chandrapur वणी आर्णी मतदारसंघात पालकमंत्री sudhir mungantiwar यांनाही पराभवाचे तोंड बघावे लागले होते. त्यात इंडिया आघाडीच्या pratibha dhanorkar या उमेदवार बहुमताने विजयी झाल्या. आता याच श्रीमती धानोरकर यांच्या एका वक्तव्याने भाजप पक्षातल्या त्या क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची गोची केली आहे. ते बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी गोमती. आपण Khabarkatta-लईभारीला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर झालंय असं, लोकसभेत पराभव झाला असला तरी मुनगंटीवारांनी आपल्या कामाचा झंझावात कायम ठेवला आहे. दरम्यान नुकत्याच नागपुरात पार पडलेल्या भाजपच्या बैठकीत sudhir mungantiwar यांनी लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधात काम करणाऱ्यांची यादी तयार करण्याचे आदेश दिले आहेत. यासाठी येत्या दोन दिवसात भाजपची तालुकानिहाय मंडळ कार्यकारिणी घोषित केली जाणार आहे. आता पक्षविरोधी काम करणाऱ्यांची यादी तयार करण्यात येत असल्याने असे काम करणाऱ्या घरभेद्यांमध्ये कमालीची धडकी भरली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपूर येथे नुकतीच भाजपच्या कोर कमिटीची जिल्हानिहाय बैठक पार पडली. बैठकीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे वनमंत्री sudhir mungantiwar, संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर यांच्यासह अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. सदर बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक पातळीवर काय काय नियोजन करायचे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सोबतच मतदारसंघाचा आढावा देखील घेण्यात आला. यानंतर प्रदेश कार्यकारिणी सदस्य खुशाल बोंडे यांनी chandrapur जिल्ह्यात अनेक वर्षापासून मंडळ कार्यकारिणी नसल्याचा सुद्धा मुद्दा समोर आणला. दरम्यान याच विषयाला घेत तातडीने मंडळ कार्यकारिणी गठीत करण्याच्या सूचना sudhir mungantiwar यांनी दिल्या. याचसोबत ज्यांनी ज्यांनी पक्षविरोधी काम केले त्यांची सुद्धा यादी तयार करण्याबाबतचे आदेशही सदर बैठकीत देण्यात आले. लोकसभा निवडणुकीदरम्यानच्या काळात पक्षविरोधीचा मुद्दा ऐरणीवर आला होताच. आता पुन्हा हा विषय अनेक घरभेद्यांच्या कानावर पडल्याने अनेकांनी सारवासारव करत चमचेगिरी वाढवली असे बोलले जात आहे. महत्त्वाचे म्हणजे sudhir mungantiwar यांच्या पराभवात अनेक कारणांसह या घरभेद्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहिली होती आणि पुढे खुद्द विजयी उमेदवार श्रीमती धानोरकर यांनीच याची पुष्टी केली. हा विषय चर्चेत आल्यावर भाजपच्या अनेक नेत्यांच्या भुवया उंचावल्या. विजयानंतर काँग्रेसच्या खासदार pratibha dhanorkar यांनी ज्यांनी ज्यांनी आपणास मदत केली त्यांचे त्यांचे आभार मानले होते. हे साहजिक आहेच, पण विशेष म्हणजे या विषयात योगदान दिल्याबद्दल त्यांनी कुणाचे नाव न घेता भाजप नेत्यांचे जाहीररित्या आभार मानले होते. आता विरोधी विजयी उमेदवार जर अशा पद्धतीने उघडपणे वक्तव्य करीत असेल तर पक्षातील पदाधिकाऱ्यांना पक्षशिस्त आठवण करून देण्याची गरज असल्यामुळेच अशा घरभेद्यांची यादी तयार करण्याचे आदेश दिले गेले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजप पक्षात राहून पक्षविरोधी काम करणाऱ्यात चांगलीच धडकी भरली आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली व पक्ष कोणताही असो, भाजप, congress, शिवसेना किंवा राष्ट्रवादी, अशा पद्धतीने विरोधी काम करणाऱ्या लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.